तरी कोणताही धोका नाहीये, पण लोकांना सुरक्षित वाटावं यासाठी हे पाऊल उचललं आहे.
आणि लॉस एंजलिसमधून पण अशीच काही बातमी आहे का?
हो, लॉस एंजलिसच्या महापौर आहेत कॅरेन बास. त्यांनी पण शहरातील प्रार्थना स्थळांवर पोलीस गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी एक तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की अशा प्रकारची हिंसा अत्यंत निंदनीय आहे आणि तिला आपल्या देशात अजिबात स्थान नसावं. यातून देशभरात जी एक चिंतेची भावना पसरली आहे ती दिसून येते.
साहजिकच आहे. प्रार्थना स्थळांवर होणारे हल्ले हे नेहमीच जास्त संवेदनशील मानले जातात. राजकीय क्षेत्रातून काय प्रतिक्रिया आल्या आहेत यावर?
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याला भयानक म्हणजे हॉरिफिक असं म्हटलं आहे आणि पीडितांसाठी प्रार्थना केली आहे. तसेच मिशिगनचे गव्हर्नर ग्रेचन विटमर यांनी ग्रँड ब्लँक समुदायाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे आणि म्हटलं आहे की प्रार्थनास्थळांवरील हिंसाचार हा कोणत्याही परिस्थितीत अस्वीकार.